AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
मी महादेव पांडुरंग पोटे, राहणारा भोंडवेवाडी. माझं शेत 584 सर्वे नंबर, त्यात माझा विहिरीचा हिस्सा आहे 25%. ते बी पाणी मला देत नाही सुरेश देशमुख. मी कळकळीने त्यांना विनंती केलेली आहे, 4-5 लोकांना मध्यस्थी घालून त्यांना मध्ये केलेलं आहे, पण तरी ते काय त्यांनी माझा जातीवरचा हिसाब त्यांना माहीत पडल्यामुळं, माझी जात चांभार असल्यामुळं त्यांनी माझ्यावरती कंपाऊंड ठोकून रस्ता बंद केलेला आहे. मला पाणी मिळत नाही. माझं काय चूक आहे का माझ्या धर्माची? मी जन्म घेतलेला, मी अर्ज केला बारामतीला, त्याचीसुद्धा 4 महिने झालं कुणी दखल घेतलेले नाही. हां, त्यांना सांगायचं तर ते म्हणतात माझ्याकडं पोलीस चौकीत जा, नाही तर कुठं कचेरीत जा, नाही तर कुठंही जा. असे मी खिशात ठेवतो साहेब लोक. माझा गुन्हा आहे का साहेब याच्यावर? मला पाणी फक्त पाहिजे.
नमस्कार, सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था. आज आपण पाहतोय भोंडवेवाडी हद्दीमध्ये मागासवर्गीय पोटे यांचं पाणी बंद केलं आहे. यांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना पत्र देऊन सुद्धा कोणत्याही अधिकाऱ्याने आत्तापर्यंत कारवाई केली नाही. बारामती तहसील कार्यालयामध्ये 4 महिने झालं त्यांचा रस्ता अडवला आहे, पाणी बंद केलं आहे. त्या संदर्भात कळवून देखील तहसील कार्यालय बारामती यांनी कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आमचं शासनाकडं एकच विनंती आहे की शासनाने तत्काल दखल घ्यावी व यांचे रस्ते सुरळीत करून द्यावे व जे पीक पाण्याचे नुकसान झाले आहे, ज्या इसमामुळे झाले आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.